दिवाळीनिमित्त पाली येथील दि अण्णासाहेब सावंत को-ऑपरेटिव्ह अर्बन महाड बँकेत आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. मराठी संस्कृतीचा वारसा जपत यावेळी सर्व कर्मचारी वर्गाने मराठमोळ्या पारंपरिक वेशभूषेत दिवाळी साजरी केली. पुरुष कर्मचाऱ्यांनी कुर्ता पायजमा आणि डोक्यावर गांधी टोपी घालून आपल्या संस्कृतीचा सुंदर परिचय घडवला. दि अण्णासाहेब सावंत को-ऑपरेटिव्ह अर्बन महाड बँक पाली शाखाने ब्रीद वाक्याप्रमाणे आपली बँक आपली माणसं जपण्याचं काम केले आणि खातेधारकांचा विश्वास जिंकत बँकेने एक हजार कोटी रुपयांचा व्यवसायाचा टप्पा गाठला असून खातेधारकांनी टाकलेला विश्वास अधिकाधिक बळकट करण्याचे काम दि अण्णासाहेब सावंत को-ऑपरेटिव्ह अर्बन महाड बँक करत आहे. तसेच दि अण्णासाहेब सावंत को-ऑपरेटिव्ह अर्बन महाड बँक पाली शाखा देखील करत आहे. म्हणूनच दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षाची सर्वोत्कृष्ट शाखा म्हणून पाली शाखेला सन्मानित करण्यात आले. तसेच दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या वर्षी देखील सर्वोत्कृष्ट शाखा म्हणून सन्मानित करण्यात आले आहे. त्यामुळे दि अण्णासाहेब सावंत को-ऑपरेटिव्ह अर्बन महाड बँक पाली शाखा मॅनेजर Paresh Vadke व कर्मचारी खातेधारकांचा विश्वास जिंकत यापुढेही सर्वोत्कृष्ट शाखेची कामगिरी करण्यासाठी सक्षम झाले आहेत.
बँकेचे ग्राहक, हितचिंतक, सभासद यांना दीपावलीच्या दि अण्णासाहेब सावंत को-ऑपरेटिव्ह अर्बन बँक शाखा पाली यांच्याकडून लक्ष लक्ष कोटी कोटी शुभेच्छा. आपण दिलेल्या बँकेवरच्या विश्वासावर आज बँक एक हजार कोटीचा पल्ला गाठलेला आहे. यापुढे असाच बँकेवर वाय- विश्वास कायम ठेवा. बँकेचं जे वाक्य आहे, आपली बँक आपली माणसं, असंच कायम प्रेम ठेवा. धन्यवाद.